उद्योजक मनोज पवार यांच्या धडाकेबाज प्रचाराने उडविला विरोधकांचा धुरळा. मनोज पवार यांच्या जनसंपर्काने विरोधकांच्या छातीत भरली धडकी. कन्नड सोयगाव विधानसभा निवडणुकीत विरोधकांचे कापणार पत्ते. विरोधकांनी कितीही वावड्या उठवल्या तरी निवडणूक लढविण्यास ठाम. गैरसमज पसरविणाऱ्यांना दिला कडक इशारा.
मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं होतं की मी कोणत्याही परिस्थितीत इलेक्शन लढणार म्हणजे लढणार. मनोज पवार इलेक्शन लढणारे लढणारे तो कोणाच्या बापाला घाबरत नाही.
उद्योजक मनोज पवार यांनी निवडणुकीपूर्वीच त्यांच्या प्रचाराचा धुरळा उडवला आहे. मनोज पवार यांचा सुरू असलेला मतदारसंघातील जनसंपर्काने विरोधकांचे धाबे दणाणले असून विरोधकांनी पवार यांच्याबाबत वेगवेगळ्या अफवा पसरायला सुरुवात केली आहे. त्यामुळे उद्योजक मनोज पवार यांनी मतदारसंघात त्यांच्याविषयी गैरसमज पसरविणाऱ्यांना कडक इशारा दिला आहे. मतदारसंघातील नागरिकांना मनोज पवार हे आशेचा किरण वाटत असल्याने सगळ्यांच्या नजरा मनोज पवार यांच्यावरती लागल्या आहे. विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार हे प्रचारामध्ये आघाडी घेताना आपल्याला दिसत आहे. कन्नड सोयगाव मतदारसंघामधील मनोज भाऊ पवार उद्योजक तथा समाजसेवक यांनी सुद्धा प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला दिसत आहे. गेल्या एक वर्षभरापासून ते मतदारसंघामध्ये फिरत आहे. आता तर त्यांनी प्रचाराचा आणि गाठीभेटीचा धुरळाच उडवलेला आहे. आज त्यांच्यासोबत विशेष चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार मनोज भाऊ.
नमस्कार.
मनोज भाऊ, तुम्ही वर्षभरापासून फिरतायत मतदारसंघामध्ये, काय मतदारांच्या भावना आहेत?
मतदारांच्या भावना तालुक्याचा विकास, मग त्याच्यामध्ये रस्ते प्रामुख्याने येतात, त्याच्यानंतर सुशिक्षित बेकारांसाठी एम I D C आणणे किंवा त्यांना काम उपलब्ध करून देणे, त्याच्यानंतर आपल्याकडे स्वर्गवासी बाबुरावजी आवरकर काका असतील, नागरकरजी आप्पासाहेब, रायबांजी जाधवसाहेब यांना त्यांच्या काळात बनवलेली जी धरणं आहेत, आता त्याच्या अतिरिक्त अजून धरणं आपल्याला करणं खूप गरजेचं आहे, हे त्यात प्रामुख्याने जाणवलं. त्याच्यानंतर त्यांचं आपल्याकडे उत्पादन भरपूर होतं शेतकऱ्यांचं, परंतु त्याला बाजारपेठ उपलब्ध नाही, ती बाजारपेठ मी उपलब्ध करून त्यांना देणार आहेत. हे प्रामुख्याने आहे त्याच्यामधल्या गरजा मला वाटतात.
आता सध्या आम्ही मतदारसंघामध्ये फिरत असताना आम्हाला काही असे प्रश्न पडतायत किंवा लोकांमध्ये सुद्धा अशी चर्चा होत आहे की तुम्ही निवडणुकीला उभे राहताना आता तुम्ही प्रचार करतायत, पण ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही फॉर्म तुमचा मागं घेणार आहे आणि कुणाला तरी पाठिंबा देणार आहे, यात नेमकं काय सत्यता आहे?
सुरुवातीला देखील तुम्हीच माझी मुलाखत घेतली होती, त्यावेळेस मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं होतं की मी कोणत्याही परिस्थितीत इलेक्शन लढणार म्हणजे लढणार. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे माझा काही कोणी नेता नाही, माझा नेता कोण आहे? माझे आईवडील आणि गुरु दत्तात्रय महाराज. त्याच्यामुळे मला कोणी बंधन करणारा माणूसच नाही आहे. आणि हे जे काही अफवा उठवणं चालू आहे की बा मनोज पवार कोणासाठी काम करतो आहे आणि कोणीतरी माणूस त्याला तो पैसा देतोय आणि मग तो करतोय, हे सगळं लोकांना मूर्ख बनवण्याचं काम ते लोक करतायत आणि सगळ्यांना माहिती की हे कोण करतंय, हे सगळं माझ्या लक्षात आलं आहे. तरी मी जनतेला ह्या माध्यमातून तुमच्या नम्रतेने सांगू इच्छितो, मनोज पवार इलेक्शन लढणारे लढणारे तो कोणाच्या बापाला घाबरत नाही. मनोज पवारचा कोणी नेता नाही. मनोज पवार इलेक्शन लढणार, फॉर्म भरणार आणि निवडूनही येणार.
जाणीवपूर्वक तुमच्याबाबत मतदारसंघामध्ये वावड्या उठवल्या जात आहे असंच तुम्हाला म्हणायचंय?
हो, ते जाणीवपूर्वक करतायत, कारण त्यांना माहिती आहे की आज जर तुम्ही जनतेमध्ये जाऊन बघितलात तर फक्त एकच नाव आहे, मनोज पवार, दुसरं नावच नाही. त्याच्यामुळे काही लोकांचे आहे, ते बाहेरचे आहेत, भोकरदनकडचे कुठले तरी आहेत लोक आणि ते काहीतरी वावडे उडवत आहेत की बा मनोज पवार आमच्यासाठीच काम करतोय असं तसं. हे कधीही शक्य होणार नाही. मनोज पवार ह्या तालुक्यातल्या लोक वीस वर्षापासून परेशान आहेत, त्या लोकांना न्याय देण्यासाठी मी एक सक्षम नेतृत्व या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांच्यासाठी मी इलेक्शन लढणार आहे आणि जनतेची सेवा करणार आहे. हे माझं म्हणजे शेवटचं वाक्य आता आहे.
भारतीय जनता पार्टीचे असेल किंवा राष्ट्रवादीचे असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातले काही कार्यकर्ते सुद्धा तुम्हाला आता नुकतेच जॉईन झालेले आहेत, काय कशामुळे तुम्हाला ते येऊन भेटलेले?
याला सगळं कारणीभूत जनता आहे साहेब. जनता जर मनोज पवारकडे आकर्षित होते तर मग भारतीय जनता पार्टी असतील किंवा इतर पक्षाचे नेते असतील, मग ते उद्धव साहेबांचे असतील, शरदचंद्रजी पवार साहेबांचे असेल, अजितदादा साहेबांचे असतील, या काँग्रेसचे नाना पटोले साहेबांचे काँग्रेसचे असतील, हे सगळ्या लोकांना असं वाटतं की आता की बा फौजच तिकडं चालली आहे मनोज पवारकडे, जनताच चालली आहे, तर मग आपण काय करायचं? म्हणून त्यांचे जे प्रमुख या ठिकाणी आहेत ते सुद्धा माझ्याकडे या ठिकाणी कार्यकर्ते येत आहे आणि ते विकासात्मक कामाच्या दृष्टीने माझ्याकडे येत आहे. त्यांना माहिती आहे की मनोज पवार विकास करू शकतो, त्याच्यामुळे ते येत आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे मी इलेक्शन लढणार.
तुम्ही इलेक्शन लढण्यावरती ठाम आहे शंभर टक्के, तुम्ही माघार घेणार नाही
ठाम ठाम शंभर टक्के ठाम आहे. मग मला मग मला लो पक्षांनी तिकीट नाही बी दिलं तरी मी अपक्ष लढणारच आहे.
असं काही ठरलंय कुठल्या पक्षाकडून लढावायचं असं?
हे बघा, मी माननीय मनोजदादा जरा जरांगे पाटलांकडे तिकीट मागितलेलं आहे, पण मनोजदादा जरांगे पाटलांचा अजून निर्णय काही आलेला नाही आहे. ते जसंही आदेश देतील किंवा मग आता समजा मनोजदादा जरांगे पाटलांनी लढायचं नाही ठरवलं आणि जर त्यांना असं ठरवलं की बा मौन ठेवायचं, तर मग त्या जे काही पक्ष येतील त्यांचं आपण तिकीट घेऊ, पण जनतेला न्याय द्यायसाठी मला तो उभंच राहावं लागेल ना.
ते तर प्रश्नच येत नाही. वीस वर्षापासून ही जनता होरपळते, कोणाकडे तरी आशेचा किरण बघते आणि तो आशेचा किरण माझ्याकडे बघते. तुम्ही बघत असाल प्रसारमाध्यमातून, ज्याही खेड्यामध्ये गेलो असेल, ज्याही ठिकाणी जातो तर भव्य मिरवणूक काढली जाते माझी. दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत कधी पाहिलंय तुम्ही? ग्रामीण भागातले लोक कधी थांबतात कोणत्या नेत्यासाठी? मग माझ्यासाठी ते थांबताय, मग त्यांचा आपण कसं काय भंग करणार? त्यांना जे माझ्याकडून हवं आहे त्याच्यासाठी मी उभा राहिलो आहे, त्यांना न्याय देण्यासाठी उभा राहतोय.
निवडणूक लढवण्यावरती म मनोज भाऊ पवार हे ठाम आहे. त्यांनी अतिशय स्पष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे. आ, आ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजून काय काय घडामोडी घडतात हे आता येणारा काळच सांगणार आहे. मी राजेंद्र भोसले, कॅमेरामन अनिल खंबाटसह कन्नड.